अकोल्यातील सिंधी कॅम्प परिसरातील हर्ष ट्रेडर्समध्ये अन्न व औषध प्रशासनाने मोठी कारवाई केली आहे. एक लाख सत्तावन्न हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करून गोडाऊन मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास खदान पोलीस करीत आहेत. अकोल्यातील सिंधी कॅम्प परिसरात अन्न व औषध प्रशासनाने मोठी कारवाई केली असून हर्ष ट्रेडर्स येथून तब्बल एक लाख सत्तावन्न हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला आहे. हे गोडाऊन गंगाधर सुभाष सावरकर उर्फ रामा यांच्या मालकीचे असल्याचे स्पष्ट झाले आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या या कारवाईत जप्त गुटख्याचा साठा खदान पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला आहे. तसेच गोडाऊन मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करून खदान पोलीस पुढील तपास करीत आहे. सदर कारवाई अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त देवानंद वीर, फूड इन्स्पेक्टर रवींद्र सोळंके आणि संदीप सूर्यवंशी यांनी संयुक्तपणे केली. प्रशासनाने या कारवाई दरम्यान प्रतिबंधित पदार्थांच्या साठ्याविरोधात कठोर पावले उचलण्याचा इशारा दिला आहे. या मोहिमेमुळे अन्न व औषध प्रशासनाच्या कामगिरीचे कौतुक होत असून प्रतिबंधित गुटख्याच्या साठ्याला आळा घालण्याच्या दृष्टीने हा मोठा टप्पा मानला जात आहे. अकोला जिल्ह्यात अशा प्रकारच्या साठ्याविरुद्ध अजून कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.